नमस्कार मित्रांनो, एक अनोख्या लग्नाची गोष्ट भाग आठमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. खूप दिवसांनी मैत्रिणीसोबत फोनवर बोलत पूजा जागी होती. काय म्हणताय पूजा मॅडम, लग्न माझे झाले पण बिझी तू आहेत. बोलायला वेळ नाही मॅडम तुला. नंदा एकावर एक प्रश्न विचारत होती. अगं नंदा, ऐकून तर घे, मला बोलू तर देशील की नाही? पूजाने हसून तिच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर दिली. खूप वेळ दोघींनी बोलणं सुरू होतं. पूजाने तिला लग्नाचे सांगितले. ते ऐकल्यावर नंदा खूप खुश झाली. एंगेजमेंटला या वेळ काढून दोघेही. पूजाने शेवटी हे बोलून कॉल ठेवला. राघवचा आलेला मेसेज तिने पाहिला. डोळे मिटून लाजून फोनची स्क्रीन तिनं कपाळावर लावली. गुड नाईट, तिनंही रिप्लाय दिला. पूजाला झोप काही येत नव्हती. उद्या काय ड्रेस घालू ह्याची तयारी करत ती बराच वेळ जागी होती. त्यात कधी तिला डोळा लागला समजलेच नाही. ते सकाळीच जाग आली. उठून गॅलरीत सकाळच्या वातावरणामध्ये ती जाऊन उभी राहिली. राघव, विहान सोबत आता विक्रांत, विवेक सुद्धा त्यांची जिम पार्टनर होते. सगळे एकत्र जिमला गेले. मस्ती करत गप्पा मारत त्यांचे वर्कआउट सुरू होते. भाई, क्लबला एकत्रच जायचे ना? विहान बोलला. नाही विहान, तुम्ही पुढे जा, माझे काम आहे, मी डायरेक्ट क्लबमध्ये पोहोचेल. राघव बोलला. भाई, आज तरी काम हा शब्द लांब ठेवला असतास तर. विवेक म्हणतोय. काम काय फक्त ऑफिस संबंधीच असतं का? राघवने त्याला हसून प्रतिप्रश्न दिला. अरे हो भाई, तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे म्हणजे नक्कीच स्पेशल काम आहे. विक्रांत हसतच बोलला. राघव वर्कआउटमध्ये बिझी झाला. ह्यांची मस्ती सुरू होती. वर्कआउट झाल्यावर सगळे घरी येऊन फ्रेश व्हायला आपापल्या रूममध्ये गेले. ब्रेकफास्ट तयार आहे, चला आई बाबा. रोहिणी काकू आजीला बोलवायला गेली. सगळे नाश्ता करून निवांत लिव्हिंग एरियामध्ये बसले होते. बराच वेळाने एक एक करून ते रूममधून बाहेर आले. रोहन आणि ऋतिक कुठे दिसत नाही मोठी आई? विवेकने विचारले. ते तयारी करत आहेत केव्हाची. जायचं आहे ना, मॅच आहे तर. मंगलताई हसून बोलली. ह्या ऋतिकचं काही खरं नाही. अभ्यास नको पण स्पोर्ट म्हटले की पहिले पुढे येईल. सुमन चिडचिड करत बोलली. त्याला आवड आहे खेळाची सुमन. तू प्राचार्य म्हणून त्याने फक्त अभ्यास करावा असे थोडी आहे. आनंदराव म्हणाले. अहो पण थोडं तरी लक्ष द्यायला पाहिजे ना. कॉलेजमध्ये पण त्याचे क्रिकेट टुर्नामेंट सुरू असतात. त्याचे पाहून रोहनही त्याच्यासोबत राहतो. सुमन बोलली. माझे कायम खेळासाठी त्यांना सहकार्य असेल. सगळ्यांनी बिझनेसमध्ये लक्ष दिले पाहिजे असे नाही होत सुमन. आजोबा बोलले. मोठ्यांनी तर सोडल्या आवडीनिवडी त्याच्या. त्याला आवड होती पण बिझनेससाठी सोडलं त्यांनी. आजी बोलली. हो ना आई. आई तुमच्यावरच गेलाय राघव. रोहिणी बोलली. थोडा वेळ गप्पा मारून सगळे तयार झाले आणि एकत्र क्लबला जाण्यासाठी पार्किंगमध्ये आले. भाई, मी बाईक घेतोय. खूप दिवस झाले ड्राईव्ह केली नाही.
मी विक्रांत म्हणाला, दादू मीही येतो मग तुझ्यासोबत. रोहन बोलला. ठीक आहे चॅम्प. विक्रांत म्हणाला, तुम्ही बाईक घेतलीत की ते तिघे कसे येणार? राघव बोलला, विवेक कारने येतोस की तू तूही बाईकच घेणार आहे? विक्रांत बोलला, मी माझी बुलेट घेणार मग. ऋतिक येईल माझ्यासोबत. चल ऋतिक. विहान बोलत होता. ऋतिक ही त्याच्या मागे जाऊन बसला. विवेक तूच राहिलास. राघव हसतच बोलला, भाई मीही बाईकच घेणार आहे. विवेक बोलला, गप्प बसा. विवेक हे घे कारची चावी, मी बाईकने येतोय. विहान, कृतिक कारमधून या. राघवने सरळ सरळ ऑर्डर दिली. भाई काय रे? विहान शांत बाईक पार्क करून कारमध्ये येऊन बसला. सगळे निघाले. राघवने बाईक सुरू केली आणि तोही निघाला. पूजा तिचे आवरून तयार होती. आई बाबांना तशी कल्पना दिली तिने दिलीच नव्हती. तिने flowy long kurti, blue denim घड्याळ, हलकासा मेकअप, केस मोकळे सोडले होते. राघवने पूजाच्या बाबांना फोन केला. नमस्कार बाबा. बोला राघवराव. पूजा तुझा फोन कुठे आहे? बाबा बोलले. इथंच आहे बाबा. बाबा मी तुम्हालाच कॉल केला आहे. पूजाचं झाले असेल तर तिला सांगा निघायला. मी बाहेर थांबलो आहे. तुम्ही काळजी करू नका. मी परत आणून सोडेल तिला. राघव बोलला. हो तुम्ही आहे तर चिंता नाही. बाबा बोलले. हो फुटबॉल मॅच आहे, त्यात विक्रांत आणि विवेकला भेटायचे आहे तिला. आता घरी येत नाही, उशीर होतोय. राघव बोलला. हो ठीक आहे. बाबांनी बोलून फोन ठेवला. पूजा ते वाट पाहत आहे, जा बेटा, घरी यायला जाणार जमणार नाही बोलले. पूजा निघाली. राघव नेहमीच्या ठिकाणी तिची वाट पाहत फोनवर बोलत थांबला. पूजाने त्याला पाहिले, त्याचे लक्ष नव्हते. रोड पलीकडे पूजा एकटक त्याच्याकडे पाहत उभी राहिली. Yellow T shirt, black cargo pant, white canvas shoes, goggle आणि घड्याळ. ती फक्त त्याच्याकडे पाहत होती. नेहमी कारमधून येतात, आज ती दिसत नव्हती. फोनवर बोलता बोलता राघवने पूजाला हात केला. त्याची नजर तिच्यावर खिळली होती. ती आज वेगळी दिसत होती. त्यानं फोन ठेवला आणि ती येण्याच्या दिशेने तिच्याकडे पाहत राहिला. पूजा त्याच्या जवळ आली. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले होते. मनातला शब्द ओठांवर आला. हा काय बोललीस? राघवने तिच्या डोळ्यात पाहून विचारले. ते निघायचे ना असे बोलले. पूजा म्हणली. हो का? तो हसत बाईकवर बसला. ती बोलली ते त्यानं ऐकलं होते. ती जागेवरच थांबली. गोंधळलेली होती. शांत ती त्याकडे आणि स्पोर्ट बाईककडे पाहत होती. काय झाले पूजा, बस ना. राघव बोलला. ते मला अशा बाईकची अनुभव नाही ना. पूजा म्हणाली. तो हसला. चिल पूजा, मी नाही पाडणार तुला. तो तिला नॉर्मल करत हसवत होता. ते तसं नाही. पूजा बोलली. बस, कम्फर्टेबल बस.
राघव बोलला. ती वन साईड बसत होती. तुला बसता येणार आहे का? बोथ साईड बस. मी स्लो घेतो बाईक. मला माहीत नव्हते तुला बाईकचा अनुभव नाही ते. राघव बोलला. सॉरी, ते पहिल्यांदाच तुमच्या बाईकवर बसणार आहे ना. तसे कॉलेजमध्ये आम्ही मैत्रिणी ॲक्टिवावर फिरलो आहोत. ती बोलत बाईकवर बसली. सॉरी नको बोलूस. त्याने बाईक स्टार्ट केली आणि ते निघाले. स्वतःला मागे बॅलन्स करत पूजा शांत बसली होती. मनात भीतीने कहर माजला होता. आपण पडणार तर नाही ना? ह्यांनी बाईक का आणली असेल? ती मनात बोलत होती. राघव मिररमधून तिचे एक्सप्रेशन पाहून गालात हसत होता. स्पीड ब्रेकर आला तसे सावरत तिचे दोन्ही हात राघवच्या खांद्यावर ठेवले गेले. ओ सॉरी. पूजा बोलली. पटकन हात खाली घेतले. तिच्या त्या स्पर्शाने राघवच्या अंगावर शहारा आला. सॉरी, ते स्पीड ब्रेक ब्रेकर होता. राघव बोलला. ते दोघेही क्लबला पोहोचले. पार्किंगमध्ये बाईक पार्क करत ते आत आले. पूजा आजूबाजूला पाहत होती. त्याने तिचा हात घट्ट पकडला आणि तिला घेऊन तो ग्राउंडच्या दिशेने जाऊ लागला. त्याच्या स्पर्शाने ती भारावून गेली. तिच्या अंगावर रोमॅन्टिक शहारा आला. ती त्याच्याकडे पाहतच चालत होती. विक्रांत त्याचे मित्र वाहन, विवेक, रोहन, ऋतिक चेंज करून वॉर्म अप करत राघवची वाट पाहत होते. भाई, रोहनने लांबूनच आवाज दिला. दोघांना चालत येताना पाहून सगळे त्यांच्याकडेच पाहत होते. भाई पहिल्यांदा मुलीचा हात पकडून चालत होता. दोघेही त्यांच्याजवळ आले. राघवने विवेक आणि विक्रांतची ओळख पूजासोबत करून दिली. हाय वहिनी, मी विक्रांत आणि मी विवेक. दोघे सेकहँड करत बोलले. पूजा हसून त्यांच्याशी बोलत होती. तिनेही तिचे नाव सांगितले. भाई छान आहे वहिनी. विक्रांत बोलला. त्यांना वाटले नव्हते राघव पूजाला मॅच पाहायला घेऊन येईल. वहिनी, तुला स्पोर्ट्समध्ये इंटरेस्ट आहे का? ऋतिकने विचारले. हो, म्हणजे थोडाफार मी मॅचेस पाहत असते. पूजा बोलली. राघवने तिला चेअरवर बसवले आणि चेंज करायला निघून गेला. पूजा लांबून शांत आजूबाजूला पाहत होती. राघव चेंज करून आला. मॅच सुरू झाली. खेळण्यात तो गुंतून गेला होता. पूजा त्याला एकटक पाहत होती. तिची नजर राघववरून हटतच नव्हती. जशी जशी मॅच रंगत आली तीही सपोर्ट करू लागली. गोल झाला की टाळ्या वाजवून चीअर करत होती. ऋतिक आणि राघव खूप छान खेळत होते. मॅच खेळण्यात सगळे दंग होते आणि पूजा सामना पाहताना एन्जॉय करत होती. खूप वेळ मॅच सुरू होती. शेवटचा गोल ऋतिकने केला. राघवची टीम जिंकली तसे पूजा उठून जोरात ओरडली. राघव तिला पाहत होता. शांत वाटणारी पूजा खेळाचा आनंद घेत होती. हुर्र, जिंकलो. ऋतिक जोशमध्ये बोलला आणि त्याने राघवला मिठी मारली. राघवही खुश होता. विहानचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. पण त्यांना माहिती होते भाई आणि ऋतिक ज्या टीममध्ये ती टीम जिंकणारच. राघव पूजाजवळ आला. पूजाच्या चेहऱ्यावर हसू आणि राघवबद्दल अभिमान तिच्या डोळ्यात दिसत होता.
खूप छान खेळलात सगळे. पूजा बोलली. तूही खूप छान सपोर्ट केलास बरं का. राघव बोलला. तुमचे थोडीच लक्ष होते. पूजा बोलली. लक्ष नव्हते म्हणजे खेळताना मी पाहत होतो तुला. बोलता बोलता राघव बोलून गेला. पूजा लाजून हसली. तिच्या डोक्यावर हात ठेवून तो बोलला. आलोच मी चेंज करून. राघव म्हणाला. सगळे फ्रेश होऊन चेंज करून आले. पूजा सगळ्यांचे कौतुक करत होती. वहिनी, तुला स्पोर्ट्स आवडतात ह्यातच मी खुश आहे. घरात माझ्या बाजूने बोलणारे अजून एक जण ॲड झाले. ऋतिक बोलला. हो नाही ते मी पूजा बोलायचे म्हणून बोलली. थोडा सपोर्ट आम्हाला पण करायचा होता वहिनी. आम्ही पण जिंकलो असतो. विहान बोलला. सपोर्टने पण आणि खेळूनही जिंकलो आम्ही. विवेक विहानला बोलला. निघायचे का? राघव बोलला. सगळे पार्किंगच्या दिशेने चालू लागले. तुम्हाला कसे समजले मला स्पोर्ट आवडतात? पूजाने राघवला विचारले. ते मी तुझे सोशल मीडिया पाहिले होते. तुला फुटबॉल, क्रिकेट बऱ्याच स्पोर्टमध्ये आवड आहे. राघव बोलला. हो मला स्पोर्ट पाहायला खूप आवडतं. खेळायला नाही पण पाहण्यात आनंद घेते मी. ती बोलताना तिच्या चेहऱ्यावरून ते कळत होते. हो समजले ते. ज्या प्रकारे तू चिअर करत होतीस आणि माझ्याकडे एकटक पाहत होतीस. राघव बोलला. पूजा गालात हसत खाली मान घालून चालू लागली. सगळे पार्किंगमध्ये आले. कुठे जायचे भाई? विक्रांत नेहमीच्या कॅफेमधून जाऊयात. राघव बोलला. विक्रांतच्या मित्राचा निरोप घेऊन सगळे कॅफेला निघाले. पूजा तू खांद्यावर हात ठेवून आरामात बसू शकतेस. राघव बाईकवर बसून बोलला. पूजा लाजून मानेनेच हो म्हणाली आणि बसली. ते निघाले. आधीपेक्षा पूजा आरामात बसली होती. तोही तिच्यासाठी नॉर्मल स्पीडला बाईक चालवत होता. येताना दोघे शांत होते पण आता त्यांच्या गप्पा सुरू होत्या. सगळे कॅफेमध्ये पोहोचले. ज्याने त्याने आपापल्या आवडीचे ऑर्डर केले. राघवला पूजाच्या आवडीचा अंदाज होता त्यामुळे तिला जे आवडते ते त्याने मागवले. त्यांच्यात पूजाही सहज मिसळून गेली. मध्ये मध्ये जोक्स झाले की पूजाही राघवला चिडवू लागली. त्यांची मस्ती सुरू होती. सगळ्यांसोबत वेळ कसा गेला पूजाला समजलेच नाही. खाऊन सगळे निघाले. भाई घरी जाताना मी बाईक घेऊन जाऊ का? माझ्या मित्राला भेटून मी घरी जाईल. विवेक बोलला. ते ऐकून पूजाचा जीव भांड्यात पडला. बाईकवर बसण्याची तिला सवय नव्हती त्यामुळे राघव काय बोलतील ह्या ह्याचकडे तिचे लक्ष होतं. नक्की कोणता फ्रेंड्स विवेक दादा? विहान त्याला चिडवत बोलला. हा मी सांगू का कोणता मित्र? विक्रांत हसत बोलला. प्लीज स्टॉप विक्रांत. विवेक त्याच्या खांद्यावर टॅप करत बोलला. ठीक आहे उशीर झाला आहे. राघव बोलला. त्याने बाईकची चावी विवेकला दिली. चलो बॉईज. राघव बोलून कारच्या दिशेने गेला. कारपाशी येऊन त्याने कारचा डोअर तिच्यासाठी उघडला.
ती आत येऊन बसली. विहान आणि हृतिक मागे बसले. राघवही आता येऊन बसला. सगळे निघाले. घरी येताय ना? पूजा बोलली. हो. तो कार पार्किंगसाठी जागा पाहत बोलला. सगळे घरापाशी आले. या ना आत बसा. बाबा बोलले. आईने पाणी आणून दिले. पूजा सगळ्यांसाठी कॉफी करू लागली. काय मग कशी झाली मॅच? बाबा बोलले. खूप छान. आम्ही जिंकलो. भाई आणि मी एकाच टीममध्ये होतो. हृतिक विहानकडे पाहत बोलत होता. हो का? अरे वा छान. बाबा बोलले. पूजा कॉफी घेऊन आली आणि त्या तिघांना दिली. आई बाबासोबत गप्पा मारून ते निघाले. जेवूनच गेले असते. आईने विचारले. नको नको, घरचे वाट पाहत असतील. राघव म्हणाला. हृतिक विहान पुढे कारपाशी जाऊन थांबले. बाबा शॉपिंग वगैरे त्यासाठी बाबा फोन करतील. मी उद्या कॉल करेल तुम्हाला. येतो आम्ही. राघव बोलून गाडीपाशी आला आणि निघाला. शिंदे निवास. विक्रांत आणि रोहन सगळ्यांच्या आधीच घरी आले. काय रे बाकीचे कुठे आहे रोहन? रोहिणी बोलली. आई ते मागून येणार आहेत. दोघेही खोलीमध्ये फ्रेश व्हायला निघून गेले. विवेक त्याची फ्रेंड स्वराला भेटायला गेला होता. ती कॅफेमधून त्याची वाट पाहत बसली होती. दोघेही शाळेपासून एकत्रच होते. बालपणीच्या मैत्रीचे प्रेमामध्ये रूपांतर झाले होते. त्यामुळे विक्रांतही स्वराला खूप छान ओळखत होता. Oh my baby sorry. Vivek दोन्ही कान पकडत तिच्यासमोर चेअरमध्ये जाऊन बसला. स्वरा गाल फुगवून बसली होती. स्वरा सॉरी ना यार. विवेक तिला मनवत होता. तू कधी आलास विवेक बँगलोरवरून? तुला भेटावेसे वाटले नाही का मला? स्वरा बोलली. बेबी तू कामात बिझी होतीस म्हणून सॉरी. विवेक बोलला. आणि फुटबॉलसाठी बरा वेळ मिळाला मग? स्वरा लटक्या रागात बोलली. आता ते तुला चांगलंच माहिती आहे. सगळे एकत्र आलो आम्ही की अशा मॅच होतात. तुलाही मी इन्व्हाइट पण केले होते. तूच आली नाही. तोही खुर्चीला टेकत रुसून बसल्यासारखं बोलत होता. ती हसली. रुसून बसणे हा फक्त माझा हक्क आहे. ती बोलली. बरं कसे आहे सगळे राघवभाई? स्वरा बोलली. सगळे ठीक आहे. मॅचला तू का नाही आलीस विचारत होते सगळे. तू नेहमी येतेस ना. विवेक बोलला. ते काम होतं संडेलाही म्हणून नाही जमले. ती मॅच बद्दल त्याला विचारू लागली. भाईचं लग्न ठरले? स्वरा. पूजा नाव आहे वहिनीचे. आज तू आली असती तर ओळख झाली असती. वहिनी आली होती. विवेक बोलला. अरे खरंच विवेक? मला तू हे आता सांगतोयस? आणि ती खुश होऊन खुर्चीमधून उठून उभी राहिली. अगं चिल, कोणाला नाही माहीत अजून. आणि भाईची एंगेजमेंट झाली की मी आपल्याबद्दल घरी बोलणार आहे. विवेक बोलला. त्याआधी मला भाईसोबत बोलावे लागेल. स्वरा टेन्शनमध्ये आली. सगळे स्वीकारतील ना रे विवेक आपलं रिलेशनशिप? आजोबा. तिच्या चेहऱ्यावर भीती दिसत होती. काळजी करू नकोस बेबी, मी आहे ना. करू काहीतरी. घरी आवडत नाही हे असे पण करूयात काहीतरी. विवेकने तिच्या हातावर हात ठेवून तिला शांत केले. थोडा वेळ गप्पा मारून ते निघाले. विक्रम, हृतिक, विहान घरी आले. सगळे लिव्हिंग एरियामध्ये गप्पा मारत होते. सगळे आत आले. राघव फ्रेश होण्यासाठी खोलीमध्ये निघून गेला.
विवेक कुठे आहे? तुम्ही असे एक एक करून का येत आहे? रोहिणी बोलली. येईल तो आई, विहानही बोलून रूममध्ये गेला. हृतिक खुश होता, तो मोठ्यांना मॅचचे सर्व अपडेट देत होता. बस कर आता कॉमेंट्री चॅम्प, पुढच्या वेळेस भाई आणि तुला विरोधी टीम मध्येच ठेवणार आहेत आम्ही. विक्रांत हसून बोलला. एकाच टीममध्ये होतो होय? आजीने ही हसून विचारले. विवेक आलाच का? काय रे विवेक, कुठे होतास? सुमन बोलली. ते आई, मित्र भेटला होता, त्याने बोलून तिथून लगेच पळ काढला. सगळे गप्पा मारत बसले होते. पूजाही फ्रेश होऊन किचनमध्ये बिझी होती. आई बाबा एंगेजमेंटच्या खर्चाची चर्चा करत बसले होते. आई बाबा, जेवण झाले? पूजा बोलली. तिघेही जेवण उरकून शांत गप्पा मारत बसले. पूजा दिवसभरातल्या गमती आई बाबांना सांगत होत्या. मित्रांनो, तुम्हाला आजचा हा भाग कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.